जय शिवराय मित्रांनो, हे बघा सांगलीमधील एक गाडी आहे, रिक्षा आहे. अशोक मलमे यांची ही सोन्यासारखी आहे रिक्षा. या रिक्षा कशा पद्धतीने सजवलेली आहे आणि का सजवलेली आहे त्याच्या पाठीमागचं कारण तुम्हाला आपण सांगणार आहोत. त्याच्या अगोदर कशी सजवलेली आहे आणि ह्याच्या पाठीमागचं जो प्रेम आहे गाडीवरचं ते तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. पूर्णपणे शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे. हं? हे बघा, महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी यांनी यांच्या गाडीला छत्रपती शिवाजी महाराजांचं इथं पुतळा बसवलेला आहे. असं एकदम गडकिल्ल्यासारखं या ठिकाणी त्यांनी बनवून घेतलेलं आहे. शेजारी ते मावळे आहेत, इथे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, सिंहासनावरती बसलेले आहेत, मावळे आहेत. अशा पद्धतीने इथं तोफासुद्धा आहेत. अतिशय सुंदर अशी रिक्षा या ठिकाणी दिसत आहे. त्यांची फुगे वगैरे लावलेले आहेत त्यांनी. एकदम सुंदर असं त्यांनी या ठिकाणी रिक्षा बनवलेली आहे. ही कायम ठेवणार आहे आता. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे फॅब्रिकेशन आहे हे कायमचं राहणार आहे, हे कायमचं ते ठेवणार आहेत. अतिशय महत्त्वाची म्हणजे खूप छान अशी त्यांनी ही गाडी बनवलेली आहे. मावळे वगैरे जर तुम्ही अशी पुढून पाहिलं तर एक प्रकारे गड किल्ला आहे काय अशा पद्धतीने हे दिसतं आहे. फुगे वगैरे लावले आहेत, सगळ्या बाजूनं फुगे लावलेले आहेत आणि गुलाबाची फुलंसुद्धा लावलेली आहेत. जवळजवळ तुम्हाला या पाठीमागचं कारण कळालेलं असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील मावळे आणि छत्रपती शासन, जय जिजाऊ जय शिवराय या संदर्भातला एक संदेश देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. पाठीमागं पूर्णपणे मराठीवरती फोकस केलेला आहे. बघतोयस काय मुजरा कर असं पाठीमागं आहे. इथं जय जिजाऊ जय शिवराय छत्रपती शासन असं त्यांनी लिहिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवरील प्रेम आणि त्यांचा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजवर असा संदेश आणि अशी गाडी कोणीही बनवलेली नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी बघा त्यांनी सगळ्या मावळ्यांची माहिती दिलेली आहे. त्या सगळ्या मावळ्यांची माहिती आपण तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहोत. सुरुवातीला वरती बघा या ठिकाणी जिजाऊ माता आहेत, त्यानंतर अपरिचित मावळे असं त्यांनी या ठिकाणी लिहिलेलं आहे. हे मावळे सर्वांना कळावेत असा त्यांचा या पाठीमागचा खूप मोठा आणि महत्त्वाचा उद्देश आहे. कोण आहेत अपरिचित मावळे? तर सरखेल कान्होजी आंग्रे. सरखेल या शब्दाचा अर्थ आरमार प्रमुख असा होतो. आंग्रे अठराव्या शतकातील मराठा आरमारचे प्रमुख होते. महत्त्वाची माहितीसुद्धा त्यांनी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे नवीन पिढी, नवीन मुलं आहेत त्यांना ह्या मावळ्यांबद्दल फार कवचित मुलांना माहीत आहे. या रिक्षातून त्यांनी हे काम केलेलं आहे छान. दुसरं कोणतं आहे? येसाजीच कंक. येसाजी कंक म्हणजे त्यांनी अर्थसुद्धा दिले आहे, त्यांची माहितीसुद्धा दिलेली आहे. पुन्हा एकदा नाव सांगा, मी तुमचं नाव विसरलो.
अशोक मलमे.
अशोक मलमे यांची ही रिक्षा आहे. अशोक मलमे हे अशोक मलमे हे फोकस झाले पाहिजे, कारण त्यांनी जे काम केलेलं आहे ना ते अनमोल आहे. येसाजी कंक यांच्याबद्दल त्यांनी माहिती दिलेली आहे. येसाजी वेलवंड खोऱ्याचे प्रतिष्ठित देशमुख होते. शिवाजीराजे तसेच शंभूराजेंचे जवळचे सहकारी होते. बादशहा अबुल हसन कुतुबशहा यांच्या मदमस्त हत्तीला आपल्या अतुल्य पराक्रमाने त्यांनी लोळवले होते, अशी त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. खाली कोण आहेत अपरिचित माळवे मावळे? शिवा काशीद. पन्हाळा शेजारच्या नेबापूर गावच्या नाभिक समाजाच्या शिवा काशीद या वीराने महाराजांच्या पेहरावात दुसऱ्या पालखीत बसून नेहमीच्या मार्गाने प्रयाण केले, तर महाराज आडवाटेने विशाळगडाकडे निघाले. अतिशय महत्त्वाच्या मा महाराजांसंदर्भातले जे पलायन केले त्यांनी गड यशस्वी कसा केला ह्या संदर्भातली त्यांनी या ठिकाणी माहिती दिली आहे. फार कवचित लोकांना या संदर्भातली माहिती आहे, ते यांनी या ठिकाणी सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरसेनापती नेताजी पालकर, बघा त्यांच्याबद्दल काय माहिती आहे, तर नेताजी पालकर यांचा इतिहासामध्ये प्रति शिवाजी, दुसरा शिवाजी असा उल्लेख आहे. नेताजी स्वराज्यांचे दीर्घकाळ सरसेनापती होते. आपल्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक लढाया गाजवलेल्या आहेत. नंतर खाली आहेत तानाजी मालुसरे. बऱ्यापैकी तानाजी मालुसरे हे सगळ्यांना माहीत आहेत, परंतु छत्रपती शिवाजी राजांचे बालपणीचे सवंगडीसुद्धा ते होते. म्हणूनच महाराजांच्या आत्यंतिक विश्वासातले तानाजी हे स्वराज्य स्थापनेपासूनच प्रत्येक महत्त्वाच्या घडामोडीत महाराजांबरोबर होते. अतिशय छान यांनी रिक्षा सजवलेली आहे मावळ्यांचा. हां, आतमध्ये काय पण आहे ना महत्त्वाचं म्हणजे हे बघा, ते आहेत आपले रिक्षाचे मालक. आतसुद्धा रिक्षा त्यांनी सजवलेले आहे मस्तपैकी. तीन सीटाची रिक्षा आहे. तुम्ही विमानात बसल्यासारखं तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. अतिशय छान, म्हणजे यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. रिक्षात बसलं तर लोकांना, प्रवाशांना विमानात बसल्यासारखा फील येणार आहे, कारण सीटसुद्धा तसे त्यांनी बनवून घेतलेले आहेत. आतमध्ये मस्त अशी त्यांनी लाईटिंग लावलेली आहे. महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी त्यांनी महत्त्वाचे नंबर दिले आहेत. पोलिसांचा ते महिला सुरक्षांचा, रुग्णवाहिका, अग्निशामक दल, रेल्वे यांचा नंबर दिलेला आहे. हा
संदेश दारू.
हां, खाली संदेश आहे बघा महत्त्वाचा, दारू सोडा संसार जो जोडा. खूप छान असं यांनी वेगवेगळे संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. रिक्षात तुम्हाला या ठिकाणी फॅनसुद्धा दिसणार आहेत. बघा फॅन, असे फॅन लावलेले आहेत या ठिकाणी. दोन्ही बाजूला दोन दोन फॅन लावलेले आहेत, लाईटिंग लावलेले आहे. आणि सांगलीतील जे काय महत्त्वाच्या ऐतिहासिक वास्तू आहेत त्याबद्दल सुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे. दरबार हॉल, गणपती मंदिर आहे, कलेक्टर ऑफिस आहे जुनं, आयर्विन पूल आहे जुना, मीरासाहेब दर्गा मिरज, सर्व धर्म समभाव हा या ठिकाणी त्यांनी मेसेज दिलेला आहे. पाठीमागं जर बघितलं तर तुम्हाला तोफखाना आहेत, नंतर शाहू महाराजांचा या ठिकाणी पुतळा दिसेल तुम्हाला, वाघसुद्धा आहेत आणि साऊंड सिस्टीमसुद्धा आहे. अतिशय छान आहे. आई असं त्यांनी या ठिकाणी सीटवरती लिहिलेलं आहे. म्हणजे त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपल्याला दिसतं की थोडी लाईट चमकती या. बाळासाहेब ठाकरेंचा फोटो त्यांनी यामध्ये लावलेला आहे आणि वरती असं लिहिलेलं आहे, लाईट चमकती तुम्हाला दिसणार नाही, देवा तुला शोधू कुठं, हे वाक्य वाचूनच तुम्हाला कळेल की त्यांनी का लिहिलेलं आहे, बाळासाहेबांबद्दल त्यांचं प्रेम काय आहे हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. पुढं रिक्षामध्ये त्यांच्या ड्रायव्हरचे इथं स्वामी समर्थांची मूर्ती आहे. सिंहासनावरती ते आसनास्थ झालेले आहेत, बसलेले दिसत आहेत. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, श्री स्वामी समर्थ. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांवरील प्रेम, स्वामी समर्थांवरील भक्ती हे किती परमार्थिक आहेत या ठिकाणी तुम्हाला यातून दिसत आहे. हे जे पुढे उभं राहिलेले आहेत, ओ इकडे या, थोडं जवळ या, तसं तसं तिथं पुढंच तिथून दिसते व्यवस्थित. हां, हे बघा, हे जे दिसतात तुम्हाला काचेमधून पुढं, हे आहेत या रिक्षाचे मालक. आता आपण त्यांच्याकडे जाणार आहोत आणि महत्त्वाची गोष्ट, ही रिक्षा काय सजवली, काय विशेष आहे, काय सण उत्सव आहे का काय, हे आपण या ठिकाणी त्यांना सांगणार आहोत. या सर, या इथं आणि सांगा का कार स तुमची गाडी सजवली इथे.
आज रिक्षाचा <clears throat> दहावा वाढदिवस आहे.
बर
बरोबर गणेश जयंतीलाच मी रिक्षा घेतलेली आहे.
बर हां,
आज दहा वर्ष आले रिक्षा घेऊन. माझा जवळजवळ रिक्षाचा म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवपासूनचा धंदा आहे रिक्षाचा.
अरे वा, हां,
आणि ब्याण्णव चौऱ्याण्णवपासून आज तक एकच बघा गाडीचा नंबर आहे ऐंशी ऐंशी.
बर,
नंबर काय बदलला नाही मी पंचवीस.
अच्छा, हां,
आणि रिक्षामुळं मी चांगलं म्हणजे म्हणजे मला आता ह्या जेव्हा एक तीन चार गाड्या घेतल्या.
बर. ह्याच्या ह्या गाडीच्या जीवावरती तीन चार गाड्या घेतल्या, मूळ ही आहे. अरे वा, छान गोष्ट आहे. प्रवाशांबद्दल तुम्हाला काय अनुभव असा, त्यांचा त्यांचं काय प्रतिक्रिया
प्र प्रत्येक प्रवासी चांगलीच आहे म्हणून सांगतात.
आहे ना? ऑलरेडी चा चांगले आहेस. <laughs> छान छान, मस्त बनवलं आहे. सगळ्यांपर्यंत आपण पोचवू तुम्हाला हे जे काम तुमचं चांगलं आहे ते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.